स्वतःच्या वडिलांना कोणी घराबाहेर काढतं का? बहिणीचा भावाला खरमरीत सवाल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा ताबा आणि चिन्ह राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्याकडे देण्याचा निर्णय निवडणूक आयोगानं गेल्या आठवड्यात दिला. यामुळे अजितदादा गटात प्रचंड जल्लोष असला तरी शरद पवार गटासाठी हा मोठा धक्का आहे. आयोगाच्या या निर्णयावर दोन्ही गटाकडून आणि इतर पक्षांकडूनही प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आली. शरद पवार गटाच्या नेत्यांनी यावर नाराजी व्यक्त करतानाच पुन्हा उभे राहू आणि लढू असा विश्वास दर्शवला. याच पार्श्वभूमीवर शरद पवार यांच्या कन्या आणि राष्ट्रवादीच्या ज्येष्ठ नेत्या SUPRIYA SULE यांनी ajitpawar गटावर कडाडून हल्ला चढवला. स्वतःच्या वडिलांना कोण घराबाहेर काढतं का असा सवाल विचारत त्यांनी अप्रत्यक्षरित्या ajitpawar यांना टोला लगावला. त्यांच्या या विधानाची सध्या सर्वत्र चर्चा सुरू आहे. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार SUPRIYA SULE यांनी काल बारामती दौऱ्यावर होत्या. यावेळी कार्यकर्त्यांशी संवाद साधल्यानंतर SUPRIYA SULE यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी विविध मुद्द्यावर त्या बोलल्या. निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेसचा ताबा ajitpawar यांना दिल्याच्या मुद्द्यावरून त्या बोलल्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा शरद पवारांनी स्थापन केला, तो घेतला तर उद्धव ठाकरेंच्या वडिलांनी स्थापन केलेला पक्षही काढून घेतला. स्वतःच्या वडिलांना कोण घराबाहेर काढतं का असा खडा सवाल त्यांनी ajitpawar आणि शिंदे गटावरही निशाणा साधला.
मला सांगा, उद्धव ठाकरेंचा पक्ष कोणी स्थापन केला? मराठी माणसाने स्थापन केला. मराठी माणसाचा पक्ष तुम्ही घेऊन गेले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना कोणी? आदरणीय पवार साहेबांनी केली. केलं की नाही? मला सांगा, स्वतःच्या वडिलांना किंवा कुणालाही ज्येष्ठाला घरातून बाहेर काढाल का तुम्ही? ही आपली संस्कृती नाही. आम्ही मर्यादा पुरुषोत्तम रामचे सगळे संस्कार आहेत. अरे, ज्या मुलांनी सत्य सत्ता सोडली, चौदा वर्षाचा वडिलांसाठी वनवास केला, हे आमचे संस्कार आहेत. दुसऱ्याचं नको आम्हाला. काय मला लोक म्हणतात, एवढं कसं रिलॅक्स मध्ये? म्हटलं, अदृश्य शक्ती आहे, ते चिन्ह नेणारच होतं. उद्धवजींचं नेलं, आज आमचं नेलं.
Bureau report, S B N Marathi, Pune.